सोलापुरातील व्यापारी अनंत प्रकाश एरंकल्लू, वय 47, राहणार अशोकनगर, विजापूर रोड, सोलापूर यांची CCH online ॲपच्या माध्यमातून 91 लाखाच्या फसवणुकीच्या खटल्याप्रकरणी सोलापूर येथील विशेष न्यायालयानं जामीन मंजूर केलाय. जून 2022 ते ऑक्टोबर 2022 या कालावधीमध्ये सोलापुरात CCH online ॲपच्या नावाखाली बऱ्याच लोकांच्या मोबाईलवर एक आकर्षक गुंतवणूक लाभ दर्शवणारा ॲप येत होता. याद्वारे सोलापुरातील एकूण 83 गुंतवणूकदारांची फसवणूक झाली. यामध्ये एरंकल्लू बंधूमार्फत गुंतवणूक झाली असा काही गुंतवणूकदारांनी आरोप करून फिर्याद दाखल केली होती. यावर पोलिसांनी गुन्हा दाखल करून 10 जानेवारी 23 रोजी एरंकल्लू बंधू यांना अटक केली. पोलिसांनी तपास करून न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. त्याचा खटला सोलापूर येथील विशेष न्यायालयात सुरू आहे. याबाबत मुख्य आरोपी अनंत प्रकाश एरंकल्लू यांनी ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांच्यामार्फत विशेष न्यायालयासमोर जामीन अर्ज ठेवला होता. त्याची सुनावणी विशेष न्यायालयासमोर झाली. यामध्ये आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केला. हा युक्तिवाद विचारात घेऊन विशेष न्यायालयानं समाजातील स्वतंत्र व्यक्तीच्या 2 लाखाच्या जामिनावर आरोपीची मुक्तता करण्याचा आदेश पारित केलाय. या प्रकरणात आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Gurudatt Borgaonkar, advocate Swapnil Sarwade, advocate Ashutosh Purwant, advocate Atish Nagankeri यांनी काम पाहिलं, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.